We are a one fifty bedded corporate hospital with all the government schemes empanelled. आपण स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी सगळे डिपार्टमेंट्स रन करतो. अ, मी डॉक्टर बसवराज, मी स्वतः कॅन्सर सर्जन आहे आणि अथायु हॉस्पिटलला सी ई ओ म्हणून काम करतो. He is Madan, he is marketing head. So त्यांच्या पुढाकारानंच we could म्हणजे हां get a contact here and we could arrange it.
कर्तव्य सोशल ग्रुप आणि कोल्हापूरचे अथयू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण हा कॅम्प इथं घेतलेला आहे. सर्व निदान शिबिर म्हणजे सर्व रोग निदान शिबिर असा हा कॅम्प आहे. नुसतंच रोग निदान करणे नाही, पण हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांचा पूर्ण इलाज करणे हे हॉस्पिटलनी जबाबदारी घेतलेली आहे. त्यांचे सीईओ आपल्याबरोबर आहेत, ते स्वतः कॅन्सर स्पेशलिस्ट आहेत, त्यांचे मार्केटिंगचे हेड पण इथं आहेत. शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत ह्या अतिशय चांगल्या आहेत लोकांच्या आरोग्यासाठी, पण त्या स्कीम्सची जाणीव आणि माहिती लोकांना नसती, म्हणून असे कॅम्प्सची खूप जरूरत आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर जे सोशल काम करतात ह्या लोकांनी जर हॉस्पिटल्स बरोबर टायअप करून इथल्या लोकांना ती सुविधा दिली तर इथल्या लोकांचा जो तो रोग असतो त्याची निदान करून त्याच्यावर पूर्णत्वा उपचार हा करण्यात येत आहे. आपण बघितलं असेल, मागच्या दोन महिन्यात आपण साताऱ्यातील जावलीतील अनेक लहान लहान मुलांचे मोफत शस्त्रक्रिया केलेली आहे. बऱ्याच वेळास हे मुलं, ही लोक हे गरीब कुटुंबातील असतात आणि त्यांना तो इलाज करणं शक्य नसतं स्वतः आर्थिकदृष्ट्या. म्हणून एक मध्यस्थ म्हणून जिथं स्कीम अवेलेबल आहे ज्या हॉस्पिटलमध्ये आणि ज्यांना गरज आहे, हे काम आम्ही कर्तव्यतर्फे करत आहोत.
त्या पेशंट्सना आयडेंटिफाय करणे, त्यांना तिथंपर्यंत पोहोचवणे आणि त्यांचा मोफत इलाज करून त्यांना परत सुखरूप त्यांच्या घरी पाठवणे. हॉस्पिटलनी आमच्यासाठी बसेसची नियोजन केलेलं आहे. तिथं जे पेशंट जातील, त्यांचे नातेवाईक जातील, त्यांच्या राहण्याची, जेवण्याची सगळी सोय ही हॉस्पिटलनी केलेली आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि शासनाच्या ज्या स्कीम, हॉस्पिटलचा पुढाकार आणि कर्तव्य सोशल ग्रुपचं ग्राउंडवर्क या सर्व गोष्टींमुळं आज हे कॅम्प आणि ह्या लोकांना मोफत ट्रीटमेंट मिळत आहे. तर माझं सातारकरांना एवढंच सांगणं आहे की असे कॅम्प्स जेव्हा जेव्हा होतील, काही कॅटरॅक्टचे असतील, काही आरोग्याच्या दृष्टिकोनातून असतील, काही मोफत शस्त्रक्रिया असतील, काही अपंग लोकांसाठी असतील, ज्यांना ज्यांना गरज आहे तुम्ही अवश्य ह्या कॅम्प्सना या आणि ह्याचा लाभ घ्या, एवढीच आपल्याला विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मदन गोरे. मी अथायु हॉस्पिटल कोल्हापूर येथे मार्केटिंग मॅनेजर आहे. आज साताऱ्यामध्ये कर्तव्य सोशल ग्रुप सातारा व अथायु हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या वतीने येथे महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं आहे. या तपासणी शिबिरासाठी मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळाला आहे. अ, या शिबिरामध्ये अ, बरेच पेशंटना गुडघे, खुब्याचा त्रास आहे. अशा पेशंटचं ऑपरेशन आपण अ, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी या मार्फत करणार आहोत. तसेच बऱ्याच पेशंटना <clears throat> kidney stone, prostate, पित्ताशयाचे खडे, त्यानंतर अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास यासारख्या गरज लागू शकते. अशा पेशंटनाही आम्ही आमच्या हॉस्पिटलला अ, पुढील उपचार करणार आहोत. आतापर्यंत जवळजवळ साडेतीनशे ते चारशे लोकांनी लाभ घेतला आहे. अजूनही पेशंट्स इथे आलेले आहेत. तरी जास्तीत जास्त सातारा सातारकर लोकांनी या शिबिराचा लाभ घ्या असं मी आवाहन करत आहे.
कर्तव्य सोशल ग्रुपच्या मार्गदर्शिका आणि आमच्या सर्वे सर्वा कर्तव्य सोशल ग्रुपच्या वहिनीसाहेब वेदांतिका राजे यांच्या माध्यमातून गेले वीस वर्ष कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून अनेक प्रकारची आरोग्य शिबिरे घेतली जातात. मग तो नेत्रबिंदू हे मोतीबिंदू तपासणी शिबिर असो, नेत्र तपासणी शिबिर, त्याचप्रमाणे जयपूर फूट असे अनेक शिबिरं आजपर्यंत घेतलेली आहेत. आज या अथायु हॉस्पिटलच्या कोल्हापूरच्या माध्यमातून सर्वरोग निदान शिबिर आणि सर्वरोग निदान नुसतं नाही तर त्यावरचे उपचारसुद्धा हे तिथं नेऊन मोफत केले जाणार आहेत. हे मोफत केले जात असताना त्यासाठी जर काही खर्च येणार असेल तर तो कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून उचलला जाणार आहे. याशिवाय आजच त्या हॉस्पिटलशी वहिनीसाहेबांनी चर्चा केली की मोठी खर्चिक ऑपरेशन्स असतात, बायपास सर्जरी असेल, hip replace hip replacement, joint replacement, त्याचप्रमाणे गुडघ्याची रिप्लेसमेंट ही सुद्धा अगदी मोफत दरात किंवा नाममात्र खर्चात की करून आम्ही देऊ आणि ते कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून शिबिर घेऊन आम्ही करून देऊ. आता यापुढे त्या प्रकारचेही शिबिर आयोजित करण्याचा आमचा विचार आहे.
आज कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून साताऱ्यातील नाही म्हणलं तरी पन्नास हजारावर लोकांना या सर्व आरोग्य शिबिरांचा फायदा झालेला आहे. मग त्यात मोतीबिंदू असेल, जयपूर फूट असेल, बाकीच्या कुठल्या तपासण्या असतील, या सर्व झालेल्या आहेत. यापुढेही कर्तव्य सोशल ग्रुप हा सातारच्या नागरिकांसाठी असाच कार्यरत राहील हे सांगतो आणि थांबतो.
नमस्कार, अ, मी दिलीप शेळके. आम्ही बसापेठेमध्ये राहतो. तर कर्तव्य सोशल ग्रुपद्वारा आम्हाला एक बात समजलं होतं का ग्रुपमध्ये की असे असे टेस्ट वगैरे काय काय व्हायचे, तिथं कॅम्प असं आहे इथं. त्याच्या संदर्भात आलो होतं. मग बऱ्याच लोकांना कसं आपलं माहीत नाही की आपल्याला बी पी जास्त आहे, शुगर जास्त आहे. मग म्हणलं आपलं रँडमली आपण चेक तर करून घ्यावं, काय होतं आपल्याला ते. ह्या संदर्भात आलो होतो. माझ्या पत्नीला पण आणलं होतं मी इथं. त्यांचं जरा व्हेरिकोज वेन्सचा जरा प्रॉब्लेम होता. मग डॉक्टरांना दाखवलं आत्ता इथं, त्यांनी सजेशन दिलेलं आहे आम्हाला आणि <clears throat> taste करायला सांगितले त्यांनी. त्याच्यानंतर जर टेस्टमध्ये तशी जर गरज वाटली की आपल्याला ऑपरेशन किंवा बाकी पुढची काय अ, कारवाई करायला लागेल, तर ते आम्हाला कोल्हापूरला बोलवत असे बोललेत.